विमा कंपनीची नियुक्ती केव्हापासून झाली?
बोला. तुम्हीच सांगा आता, तुम्हाला माहित
कधीपासून?
अरे तसं बोलायचं नाही,
आहे.
हा
तसं बोलायचं नाही. मला प्रश्न विचारला ना, आरोप केला, तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे.
हम्म.
हा तुम्ही पन्नास वर्ष नव, आज वीस वर्षाच्या खालचं सांगू.
तुमच्या पन्नास वर्षाच्या पूर्वी विमा कंपनी आहे का? विम्याची विमा कंपनीचे स्वीकार कवा केला भारत सरकारने?
हं. आधी काही योजना लागू केली नाहीतच का आधीच्या?
कोणत्या त्यांच्या त्यांच्या परिस्थितीत केले ना.
हम्म.
हा, आपल्या गावात जी लोकांनी विमा उचलली
हा,
हम्म.
त्या काळात मोठ्या मोठ्या लोकांना स्टेज करून शिवाजी पाटील, मग
ते तुमचा आरोप आहे. पात्र पात्र लोकांना मिळतच असते. तिथं भाजप आणि शिवसेना नाही, भाजप आणि शिवसेना हा विषयच नाही.
असं कसं राहतंय? हा,
बर, कर्जमाफीवर या.
भाजप शिवसेनाचं म्हणणं गेला मी.
कर्जमाफी मनमोहन सिंगने केले पहिले सुरू
हम्म. मग आता कुठंतरी सरकारचा लाभ बीजेपीचा जास्त उलाला असं लोकांचं म्हण.
होत असेल की, आम्ही नकार कुठे दिलो?
हम्म. हम्म.
नाकारचा
पण तुम्ही जे लाचार म्हणत त्याच्यापेक्षा लाचार आर एस एस बुट घातला होता तुमच्या मोदीनं.
नाही नाही लाचारचं म्हणणं गेलो मी. ज्या वेळेस काँग्रेसचं होतं
हम्म.
हो
त्यावेळेस ह्यांनी स्टेज करून जी विमा वाटप करत होते, पाकिट देत होते,
हो हो हो.
हा.
त्यावेळेस गरीब गोराला का बरं नव्हते?
अरे गरीब गरीब नियमात बसत असत.
हा
आता गरीब गरीब मोठे टाळले तर त्याला कसं करणार?
म्हणजे अण्णाचं म्हणणं काय आहे? मालक मालक मालक
आता मोठे टाका टाळले, ओमप्रकाश होळीकरला टाळले. हा, गरीब आहे का त्यांना?
हा ती म्हणत नाही मी, गरीबाचा विषयच नाही.
गरीब आहे का? मग तुमच्या पक्षाने मुद्दाम टाळलं का त्यांना काँग्रेस आहे म्हणून?
हा आता जी विमा येतोय ही
असं ही ही बेसिक नाही ना.
मालक ते म्हणणं गेल्यात.
बेसिक म्हणत नाही मी,
नियमामध्ये बसत असेल,
हम्म.
मी ती म्हणत नाही.
नियमात बसताना तुम्हाला टाळलंय का?
ते म्हणणं गेल्यात त्यांनी मोदीनं मोदीनं
मला पहिले अण्णांना उत्तर, मला मोदींना तू डायव्हर्स करायचा नाही विषय. विमा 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 कायदा कवापासून आला लागला?
आमचं अण्णाचं म्हणणं काय माहितीये का, कधीपासून का लागू ना सगळ्याच योजना, सगळ्याच योजना,
अण्णा पन्नास वर्षाचे, पाचशे वर्षाचे झाले. विमा कायदा कवा स्वीकारला भारत सरकारनं?
सगळ्यात जेवढ्या काही.
विमा कायदा कवा स्वीकारला?
ऐका आता
तू उत्तर नाही पाहिजे अण्णांना द्यायचं.
हा हा
एक मिनिट,
नाही नाही, तू उत्तर नाही द्यायचं.
विमा कायदा केव्हापासून झाला?
त्याचा विषय विम्याचं जाऊ द्या हो.
हा सांगा,
हा, आज दहा वीस वर्षापासून तर झाला.
तुम्ही सांगा म्हणजे मी सांगतो.
दोन हजारच्या नंतर तर झाला असेल, दोन हजारच्या नंतर दोन हजार मध्ये झाला असेल.
हा, मग आपल्या गावात मी सांगलेलो की,
हा.
हा मी मी सांगलेलो की आपल्या गावात स्टेज करून त्यांनी सर्वाला
हम्म.
अरे
पाकिट देऊन,
हम्म.
स्टेजचा तुम्ही विषय नाही, आम्ही खांद्यावर घेऊन नाचणार आहोत.
हा असं कसं होतंय?
असं कसं म्हणजे आज तुम्ही कसं नाचावलं आता?
हा हा ते म्हणत नाही मी.
तुम्ही कसं लाचवलं?
विमा आला म्हणजे स्टेज करून, मी ते म्हणत नाही.
बीजेपीला घेऊन तुम्ही कसं लाचवलं? म्हणजे तुम्ही लाचारो, आम्ही लाचारो.
विमा जर आला तर यांनी स्टेज करून पाकिटमध्ये विमा देऊन वाटप करत होती.
हम्म. हम्म.
हा,
आता तुम्ही काय करू लागला शिवाजी
हम्म.
काँग्रेसच्या राज्यातलं मी सांगलो.
बुद्धी तुम्ही?
हम्म.
आता तुम्ही शिवाजी बुद्धी का करू लागला?
आता जर विमा आला तर डायरेक्ट खात्याला पडतो आणि डायरेक्ट त्यांच्या खात्याला विमा वाटप होते.
हम्म. अण्णाचं म्हणणं काय माहितीये का, मोदी आल्यापासून बँकेचे खाते काढले आणि
हा, ही सांगलो मी.
बोलत बोलत तुम्ही दुसरं का बरं बोलवलं?
डायरेक्ट अकाउंट
मला काही कळणार
कसं बोललो?
जी.
जी तुम्ही सुधारणा केली ती केली आहे ना,
हम्म. हा, मग आता मध्ये
मग त्याच्यातून तुम्ही खाली काही म्हणायचं का बाकीचं?
आपल्याला इथलं वैयक्तिक बोलायचं.
का प्रगतीप्रमाणे हा विकास होतच असतो.
हम्म. हा, मग अण्णा तीच म्हणलेल्या आज वरून रुपया
अण्णा काय म्हणले? जगाबाशी काय म्हणले? अण्णा म्हणजे काँग्रेसने म्हणले, काँग्रेसने काँग्रेसला करला
अहो मी ती बोलत
नाही.
विमा
अण्णा काय म्हण
नाही, मी कायद्याचं बोलत नाही, व्यक्तिगत
कायदा कवा झाला एवढं सांगा मला. ते बोलायचं नाही व्यक्तिगत म्हणलं मला मान्य नाही.
वैयक्तिक नाही हो,
नाही, सार्वजनिक
मला
पक्षाचा
बोललो मी.
मान्य नाही.
पक्षाचाच विषय चालू आहे.
नाही चालू, नाही चालू.
सार्वजनिक नाही, सार्वजनिकच बोललो मी.
सांगा मग कवा कायदा कायदा कवा आला सांगा, कायदा कवा आला सांगा.
माझ्याविषयी बोलला गेलो मी. हा
अण्णाचं म्हणणं काय माहित आहे का,
थांबा हो.
नाही नाही
आज एकही रुपया जर वरून मोदीनं दिलं तर ती एक रुपया बरोबर अकाउंट मध्ये येते,
होय होय हा मग तेच सांगतो
हा
ही म्हणणं आहे.
पुन्हा सांग, मी सांगतो ना पुन्हा.
आधी काँग्रेसच्या काळात रुपया वरून आला तर खाली येऊजी तर वीस पैसेच राहत होते असं.
अण्णाला बोल देण्यास का तू बोलला
नाही नाही माझं म्हणणं काय,
बरं अण्णा बोला. हम्म.
अण्णाला बोल देण्यास का तू तू नाही बोलायचं.
नाही नाही मीच बोललो हो का मालक.
हा बरं बोला.
पहिले कसं होत होतं, विमा आला पाकिट व्हायची, स्टेज व्हायचं आणि त्या स्टेजवर काय व्हायचं, मोठे मोठे लोक यायचे आणि त्यांना पाकिट द्यायचे.
हा, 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 हा. हा, नाव घेऊ नका अण्णा, असं बोला. हा पक्षाचं बोला.
हा नावाचं नव, पक्षाचं नाव,
हा हा हम्म
नावाचं चाललं नाही.
कुण्याच पक्षाचं नाव.
हम्म हम्म
त्यांनी आले, हा
मोठ्याला देत होते का नियम नियमात बसले त्याला दिलं?
हम्म.
पाकिट आली की ती
मोठ्याला देत होते का नियमात बसले त्याला विमा देत होते?
ती मला काहीच माहित नाही.
मी माहित नाही तर बोलायचं नाही, माहित नाही तर बोलायचं नाही,
पण आम्ही असं कसं बोलला तुम्ही, आम्ही
ते त्यांना
माहित नाही तर बोलायचं नाही, नाही
होतोच की समोर.
फायदा झाला नाही असं म्हणलं त्यांनी.
माहित नाही तर बोलायचं नाही, पूर्ण अभ्यास करून बोलायचं,
हा माहिती नव, पण पाकिट
हा
अजिबात बोल नाही.
द्यायचे
हा
हे बेजबाबदार बोलणं
आणि मंडप टाकायचे आणि
हम्म
मला मान्यच नाही.
काय म्हणले की विमा आलाय म्हणायचे.
हा हा हा.
आम्ही ही सांगू लागलो. आता विमा कसा येतोय की विमा आला की डायरेक्ट, हा
पंचवीस टक्के पाठवत आहे आणि पंच्याहत्तर टक्के गायब करते.
ते आता मी म्हणत नाही गायब करते का तुम्ही म्हणा, जरूर म्हणा.
तुम्ही हा कोण म्हणताय? मी म्हणलो चला पुराव्याने जमा. मग तुम्ही काही म्हणा, तुम्हाला कोण विचारले मग?
हा हा पण आम्हाला आता दहा रुपये तरी येतात.
माझी माझी लाल म्हणण्यात मजा नाही.
मी लाल म्हणत मी लाल म्हणत नाही, मला दहा रुपये तरी येतात.
मग तेच म्हणाला तुम्ही, तेच म्हणाला. पंचवीस टक्के वाटप करून गेल्या वर्षीचे पंच्याहत्तर टक्के कुठे? पंच्याहत्तर टक्के कुठे आहे रक्कम?
मी ते म्हणत नाही मालक, पण पहिला पहिला
सुवर्णात मग काय कुठे गेली रक्कम?
एक
रक्कम कुठे गेली?
आम्हाला कस पहिला आम्हाला कसं होतं,
मिनिट, थांब जरा, थांब थांब जरा.
दिले का नाही प्रत्येक शेतकऱ्याला?
विमा काही माहितीच नव्हतं.
हा
पंचवीस टक्के दिलं का नाही?
हा हा
पंचवीस टक्के दिली का नाही आम्हाला तुम्हाला?
कधी
का भाजपने तुम्हाला बाकीची पंच्याहत्तर दिली?
हम्म
भाजपच्याच काळात विमा माहीत झाला आम्हाला.
भाजपच्याच काळाचा विचारलं मी तुम्हाला.
हा
हम्म
गेले वर्षी पंचवीस टक्के अनुदान वाटप झालं,
हम्म.
हा
पंच्याहत्तर टक्के राहिलं. मिळालं तुम्हाला भाजपचे म्हणून शिवाजी गुरुजींनी आणून दिलं का पाकिट?
मान्य आहे ना आम्हाला, पण नाही
शिवाजी गुरुजींनी पाकिट आणून दिला का भाजपचे आहेत म्हणून?
नाही नाही, डायरेक्ट खात्यावर पडले
नाही
आणि मग असं कसं म्हणाल?
दादा शिवाजी गुरुजीचा.
आमच्या खात्यावर पैसे पडले आम्हाला तेवढंच मान्य आहे ना.
हा, आणि पहिले कुणाच्या खात्यावर पडत ते?
पण पडलेच नाहीत आमच्या खात्यावर.
कोण म्हणते तुमच्या
आधी
कोण म्हणते
खात्यावर पडलं पात्र.
खा
आता पंच्याहत्तर टक्के तुम्ही गळला, त्याचं काय?
नाही, काँग्रेसच्या काळातलं
मालक
अरे भाजपच्या काळातलं बोलायला आलं मी.
सांगला मी. हा
भाजपच्या काळातच मोदीनं
अनुदान पंचवीस टक्के तुम्ही देऊन पंच्याहत्तर टक्के गिळलं.
अकाउंट काढले म्हणणं आहे.
अद्याप अद्याप ही शिल्लक आहे तुमच्याकडे.
नाही,
काय हे का नाही नाही म्हणायला काय अर्थ आहे?
<laughs>
नाही का?
आम्हाला जे आले तेवढंच
मग
नाही का एवढं सांग, होय का नाही?
बोललो.
कशाचा?
मी केलेला आरोप पंचवीस टक्के अनुदान वाटप करून पंच्याहत्तर टक्के अजूनही दिली नाही कधी,
हा आता लोकांना तर लाभ मिळाला आहे टप्प्याटप्प्यानं.
ही ही म्हणता येत नाही.
हम्म
पण पंचावन्न हजार तुम्ही आमच्या खा अनुदानाला टाकायचे आणि पण दहा रु दहा हजार द्यायचे आणि त्याच्यात पुष्ट करायचं, म्हणजे नो का भ्रष्टाचार.
हम्म हम्म.
आज न उद्या मिळतीलच की त्याची लेखापडी अस.
मग आता त्यावेळेस एक कायदा होता तेव्हा मिळालेच असतील ना जास्तीला.
अण्णाच
त्यावेळेस तुम्ही म्हणलेलं खरं आणि आज आम्ही परिस्थिती सत्य सांगलेली खोटी.
आम्ही ती म्हणत नाही मालक.
अण्णाचं म्हणणं काय माहित आहे का, आधीच्या काळात अकाउंट नव्हते.
हा.
हा, एक लक्षात घे, बँका होत्या का?
हा, होते की रिझर्व्ह बँक होती, इंडिया महाराष्ट्र बँक होती, सगळ्या होत्या.
कुठं होत्या? कवा निघाली चिंचोलीत? कवा निघाली बँक?
बँका होतेच की, बँका कवा बंद होत?
ह्या
कवा निघाली म्हणलो अण्णा, तुम्ही किती वर्षाचे होतो?
कवा म्हणजे आता माझं वय पासष्ट वर्ष झालंय आता.
आता अण्णा हे
चिंचोलीत बँक कवा निघाली आणि कितवी शाखा आहे?
आता चिंचोलीत बँक.
तेव्हा हा तेव्हा विस्तार नव्हता.
हा
दगड घाल, दगड घाल,
आता सगळं यंत्रयुगाचा काळ आलाय, आता ती प्रगती होणारच आहे.
हा
घाल दगड.
ही प्रगती होईल.
आज तुम्ही मोबाईल मोबाईल घेऊन भागू लागला का नाही?
हा, बाजूला.
पहिले सायकलवर जाऊन देत होतो का नाही निरोप?
बरोबर आहे.
मग ही आता विकास मान्यच करावा लागला तुम्हाला. तसं त्या पहिले सुरू जसं नदीचं पात्र उगम निघतंय त्यावेळेस ती लहानच असते
विकास मान्य करावा लागेल. हा हम्म.
हे भगवाधारी आहेत बीजेपी कडून
आणि ते हे होत.
हा.
आणि हे आहेत काँग्रेसचे म- ज्येष्ठ विचारवंत, राजकीय विचारवंत. यांचं स- आता वय किती आहे?
काय घेऊ बा,
पंच्याऐंशी वर्ष वय आहे आणि सत्तर वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेले. आणि इकडे आमचे व्यंकट अण्णा आहेत. हे बीजेपीच्या, त्यांचं म्हणणं आहे की बीजेपीच्या काळात अकाउंट निघाले आणि खात्याला पैसे डायरेक्ट आले, विमा मिळाला नाही काँग्रेसच्या काळात.
कोण नाही म्हणलेले? कोण नाही कोण नाही म्हणलेले? अहो कोण नाही म्हणलेले?
हा
काँग्रेसच्या काळात विस्तार झाला, त्याच्या बेसवर तुम्ही दहा शाखा काढल्यात, दुसरं काय केले तुम्ही?
हा हम्म
आणि ज्यावेळेस बुड लावले काँग्रेसनं त्याच्यावर फांद्या फुटणारच आहे का?
हा हम्म
ते फांद्या माझ्या आता ते फांद्या माझ्यात म्हणून चालणार आहे का? बुड आणि फांद्या एकत्रित आल्यावरच विकास होतो.
मग आधी काँग्रेसच राज्य होतं ना,
हो, मग आमचं कुठं नाही म्हणलं होतं मी, केले ना तुम्ही नाही म्हणण्याला अर्थ त्यातल्या त्या परिस्थितीप्रमाणे जिथं बँक काढता येते, जिथं सडक काढता येते त्याप्रमाणे केले तुम्ही.
मग त्यांनी केलेच असतील थोडंफार काय, पण आता लोकाला दिसणार की. हम्म हम्म
आजीकडे जा म्हणजे, आजीकडे जा म्हणजे, आजीला बोलू
तुमच्या एका मंत्र्यानं जाहीर सभागृहामध्ये सांगितलं
हा
का पाहिजे?
की आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करतो ते चुकीचे आहेत मागल्या सरकार.
हम्म हम्म
जा म्हणजे आजीकडे जा,
त्याचं कारण असं आहे म्हणले
हम्म
आजी आहे.
की त्यावेळेस बजेट लहान लहान होतं आणि विकास कामं करायचं तर खासदाराला प्रति लोकप्रतिनिधी जड जातो.
हम्म हम्म
मग यांनी काय करायचं, इकडलं बजेट इकडे वळवायचं आणि मातकाम करायचं, सडक झाली म्हणे, आणि आम्ही विरोधकांना बोंबलायचं म्हणले भ्रष्टाचार केला.
हम्म हम्म हम्म
पण तो भ्रष्टाचार नव्हता, निधीची कमतरता होती.
हम्म निधीची कमतरता.
आणि आता निधी भरपूर आलाय, त्याच्यामुळे विकास कामाला मग मजबूती आली.
हम्म हम्म
मग कुठं भ्रष्टाचार आहे
मग आता काँग्रेसनं रोडवर उतरलं पाहिजे का नाही?
ती तुम्ही सांगणारे कोण? मला काही नाही, जनतेला फिकर पडेल. तुम्हाला काय करायचं? नाही उतरलं तर घरी भाकरी, नाही उतरलं तर भाकरी करत बसतील त्यांनी.
आम्ही आम्ही जनता, आम्ही आम्ही जनताच आहो की.
अहो त्यांना गरज असली तर रस्त्यावर येतील.
हं.
तुम्ही अपेक्षा कशासाठी धरून?
सामान्य माणूस म्हणून
अरे तुमचा विरोधक घरात भाकरी बडवू लागलाय का नाही?
काँग्रेस आमच्याकडून अपेक्षा करते, आमची आमच्याकडून अपेक्षा करते ना काँग्रेस मतदानाची.
बडवू द्या ना त्याला. पण हो, अजूनही करतो आम्ही, अण्णा कडूनही करतो, मतदार हा कुणाचा बांधलेला नाही.
मग मग काय तर आवाज उचला. हा हा.
मतदार परिस्थितीप्रमाणे बदलतो.
मग मोदीला पर्याय म्हणल्यावर हा खाली घालतो की.
जो मतदार खांद्यावर मोदीला घेतो तोच खाली घालतो. हा इतिहास आहे.
हा.
जो काँग्रेसला पन्नास वर्ष घेतला म्हणजे मतदारानं त्यांनीच आम्हाला खाली घातलं.
हा. हा.
ही कवाय त्रिवार सत्य मान्यच करावं लागेल.
मान्यच आहे की मग.
पण त्याचा भाऊ एवढा कशासाठी?
भाऊचा विषय नाही हो.
हा, सत्यता तुम्ही मान्य करा ना. सत्यता आहे ती मान्य करा ना.
सध्या लाभ कोणत्या पक्षाचा उलाला आहे जनतेला?
काय
लोकांची मानसिकता काय सध्याच्या?
हा
दहा मधल्या जर सात जण तर मोदीच म्हणतात आणि तीन जण त्याच्यात बी काँग्रेस.
म्हणते की म्हणते आम्ही त्याच्यात विरोध कुठं करावं?
हा.
सात जणांपैकी दहा जणांपैकी नऊ जणांना मतपात करू द्या ना.
हा.
लोकशाही आहे त्याला, त्याला कोण म्हणलं नाही.
हम्म. मग आता आज राहुल गांधी हा
पण मोदीचं सरकार नाही, बीजेपीचं सरकार आहे.
बीजेपी सरकार.
मोदीचा ब्रँड नाही, मोदीच्या बापाच्या घरचं दिल्ली सरकारमधलं दिलंय.
हम्म. हम्म.
तुम्ही अंध बघताय तिथं विरोध आहे आमचा.
अंधभक्ताचा विषय नाही,
व्यक्ती बघताय तुम्ही तिथं विरोध आहे. त्याच्या बापाच्या घरचं दिल्ली त्याला.
व्यक्ती भक्त आपण बी होतोच की.
पण ही माझं वैयक्तिक जीवन आहे.
व्यक्ती का मग
ह्यांनी दिलं म्हणत नाही मी, ह्यांनी दिलं म्हणत नाही मी, ह्यांनी केलं म्हणतो.
हा. मग ह्याने बी केलं म्हणतात मोदीच.
कुठं म्हणलं केलं?
हा.
मोदीने दिलं, त्याच्या बापाच्या घरचं दिलं.
आता त्यांच्यावर भाव राहणारच की मोदीच्या हातातलं.
हा मोदी
हा, मग नेतृत्व आहे, नाव घेतलं जातंय, त्याचा अर्थ त्याने केला असं नाही.
हा. आता देवानं आपण हम्म.
त्याच्या मागे मोदीच्या मागे ऐका, मोदीच्या मागे पक्ष टिकवण्या, सत्ता टिकवण्या बाकीचे पक्ष आहेत का नाही?
कोणते बाकीचे पक्ष?
बाकीचे नाहीत का पाठिंबा तुम्हाला?
आता पाठिंबा आहे की महाराष्ट्रात?
पाठिंबा आहे का नाही?
आहे की,
मग त्यांचं त्यांचा सहकार्य आहे का नाही?
आहेच की.
मग मोदीच्या बापाचं सरकार आहे का?
आता त्यांनी हायकमांड त्यांनीच आहेत ना.
हा हा मग हायकमांड आहे तसं इकडे इंदिरा गांधीचं नाव घेतं तर तुमचं पोट का दुखतं?
मग कुठे गे दुखलाय?
राजीव गांधीचं घेतलं तर का दुखलं? त्याच्या बापाच्या घरचं दिलं का मला?
नाही दुखत.
आणि तुमच्या बापाच्या घरचं दिलं का?
नाही नाही, आपली एक डिबेट चालू आहे मालक.
सत्ताचा असल्यानंतर सत्तेची लोकांनी ज्यावेळेस सत्ता आपल्या हातात दिली
हा.
हा.
त्याला काम करावं लागतंय.
आहे की.
नाही, त्याला काम करावंच लागते. सरकार कुणा बापाचं घरचं नाही.
आमच्या काळा ऐका, आमच्या आमच्या
हम्म.
हा.
काळामध्ये ऐका, आमच्या काळामध्ये मधुकर पाटलाच्या ऐंशी हजार फक्त येत होतं वर्षाला.
हम्म. हम्म. हम्म.
आता किती वेळ
ऐंशी हजार वर्षाला?
फक्त विकास कामासाठी येत होतं.
तेव्हा मोल म्हणजे पैशाचं मोल जास्त होतं हो.
हा, आता किती वेळ येत अण्णा?
आता किती काही ना
अरे तसं बोलायचं नाही.
कोटीवर येतात हो, कोटीवर येतात,
कोटीवर येते.
हा, फरक का बरं पडला?
हा हा
फरक त्यांनी आणला का सरपंचानी?
कोटीवर येतात.
गरजेप्रमाणे झालं.
हम्म.
सडकचं एक खातं वेगळं झालं, त्याचं सरकारनं वेगळं बायफर्गेशन केलं, पाण्याचं बायफर्गेशन वेगळं केलं, विजेचं बायफर्गेशन वेगळं केलं.
हम्म. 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 हम्म.
काळाप्रमाणे ह्या बदल होतच असतो आणि
हम्म.
होय ना. मग
करावाच लागतो,
मग
पहिलं बी येतो.
करावाच लागतो.
हा हा पहिलं
तुम्ही का ह्याला काच का बरं बसवले? पहिले पोत्यावर बसत होतो किराणा दुकानात.
मान्य आहे, पहिले बी पैसे येत होते, पण दाबादाबी होत होते.
हम्म.
आता डायरेक्ट दिल्ली ते गल्ली होऊ लागले.
अहो पंच्याहत्तर टक्क्याचं
हा.
हा, कुठे लागलं त्याला रूपरेषाच नव्हती.
सांगा की मग कुठं दाबलं ते? हा अरे
हा, असं कसं होतंय?
ते जे पंचवीस टक्के जरी येत असलं
हा, मला काय
हा
तर ते स्पष्ट खात्यात पडलेलं आहे असं म्हणणं आहे.
म्हणायचंय आता डायरेक्ट.
नाही ना,
हम्म.
हा हा
पंच्याहत्तर टक्के कुठे आहेत?
कुठं आहेत
पारदर्शी येतं तुमचं.
असं कसं होतंय?
ते? आज ना उद्या मिळणारच आहेत.
हा
टप्प्याटप्प्यानं मिळालाच की विमा.
पहिलं कसं होतं का, दिल्लीपासून पैसे आले जायजागी येत होते.
मी काय सांगलो मी ऐका,
आता मोदीनं डायरेक्ट पंचायतला ते नोंदवले.
होय हो, सगळं माहिती आहे मला.
हा
अजून अजून एक आहे, जरा
हा.
हा बरोबर आहे ना.
थांबा, जरा दम धरा.
हा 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 हा
डायरेक्ट येतेच नाही येते ते पुन्हा का बोलू, वेळे वेळे काळेप्रमाणे बोलू.
हम्म.
आज ते बोलून फायदा नाही,
हम्म.
हा आहे ना.
कारण तुम्ही अंध भक्त.
हा,
अंधभक्ताचा विषय नाही.
मोदी अंधभक्त,
असं नाही तर आम्हाला समजत आहे.
त्यांनी त्यांनी त्यांचं बीजेपीचं सांगलं, तुम्ही काँग्रेसचं सांगा.
हा हा
मग तरी भ्रष्टाचार का होऊ लागला कोटीवर? एवढं तुमचा डायरेक्ट आहे तर.
भ्रष्टाचार. हम्म.
आता कुठं उरलं भ्रष्टाचार
लातूर जिल्ह्यामध्ये सहा सरपंच ग्रामसेवकावर केसेस झाले, कशामुळे झाले?
मांडे आता ही असं हा
मान्य नाही. का बरं झालं एवढं पारदर्शी आहे तर?
पारदर्शी मध्ये आता
कशाचं पारदर्शी?
चोरी करणारा हा करतोच,
ह्याच्यामध्ये
मला का म्हणायचे मालक, त्या
चोरी करणारा हा करतोच.
नाही.
साईच्या सहा का बीजेपीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत का ते ग्रामपंचायतचे सरपंच?
कोण कुणाच्या जीवावर केली, कुणाच्या जीवावर केली?
कसं कशाहून म्हणता?
इथं भ्रष्टाचार झाला तर तुम्ही काँग्रेसच्या नावाने बोंबलणार ना.
त्या काळात झाला मग ब
पानचिंचोलीमध्ये जर तो भ्रष्टाचार झाला, नेतृत्व आमचं काँग्रेसच आहे की, तुम्ही कुणाच्या नावाने बोंबलणार?
हा हा काँग्रेसच्या नावानं बोंबलत नाहीत, गाव लेवलला
आजीला बोलू, आजीला बोलू बोलू
कोण म्हणलं, कोण म्हणलं?
बोंबलत नाहीत,
आता ते कुणाच्या नावाने बोंबलाला
म्हणजे आमची बायको तिला बोलू.
नाही तर बोंबलत.
काय नाही.
काँग्रेसच्या नावानं कधी बोंबलता? जेव्हा आमदार आमचा काँग्रेसचा असेल आणि त्यानं जर काही विकास केला नसेल तर बोंबलता.
हा हा
गाव लेवलला सरपंचाला दारेवर धरलं जातं, पक्ष म्हणून नाही, गावचा प्रमुख म्हणून धरलं जातं,
नाही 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 ग्रामसभेमध्ये तुम्ही स्वतः धरले सरपंच, ग्रामसेवक ग्रामसेवकला धरले तुम्ही, ग्रामसेवकला धरले कालच्या परवाच्या ग्रामसे ग्रामसभेमध्ये दीपक कांबळेला आणि तुम्हाला कबूलच करावं लागेल.
काँग्रेस म्हणून नाही. काँग्रेस म्हणून काँग्रेस म्हणून विरोध नव्हता. धरतावच की मग.
का बरं सरपंचाला का बरं सोडून दिलं?
कशाबद्दल? सरपंचाला बी धरता आणि ह्याला बी धरता.
सरपंचाला प्रश्न विचारायच्या अगदी तू सही का केलास, या बजेटवर सही का केलास, का बरं विचारलो?
सरपंच सरपंच आपले आपल्या सरपंचाला महिला असल्यामुळे जास्त आपल्याला बंधन येतात बोलायला, महिला असल्यामुळं आणि त्याच्यातल्या त्याच्यात अजून मागासवर्गीय असल्यामुळं बोलायला बंधन येतात, हे मान्य करावं लागेल आपल्याला
असं नाही, प्रशासनाने कंट्रोलिंग साठी एक आहे, एक आहे का? नाही नाही नाही, मागासवर्गीयासाठी बंधन नाही. हा विकासाचा मुद्दा ज्यावेळेस येतो तेव्हा कोणीही पर्वा ठेवत नाही.
कुठेतरी. हा.
सभागृह कोणते तुम्ही तपासा, त्या ज्यावेळेस तिथं प्रशासनाचा एक माणूस असतो नियंत्रणासाठी, त्याच्या हातात का बरं ठेवली जावी?
हम्म. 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 कुणाच्या?
पहिले काय होतं, नुसतं सरपंचाने सही केली की चालत होता आबाच्या.
हा, आता दोघाची बी सही लागते.
नाही नाही, अगोदर त्याची पाहिजे तरच चालता येईल, नाही तर नाही चालताना.
हम्म. हा, प्रशासकीय माणूस आहे ना.
नाही ते बरोबर आहे ना, ग्रामसेवकची बी सही अगोदर पाहिजे,
मग ही सुधारणा ही सुधारणा
हम्म.
पुन्हा नंतर सरपंचाची पाहिजे.
सरकार ना ही सुधारणा काय केली?
का
भ्रष्टाचार होऊ लागला म्हणून,
होय ना मग.
भ्रष्टाचार होऊ लागला मग. मग आता सत्ता गेली दहा वर्ष झालं काँग्रेसची, तरी बी काँग्रेसच्या घरीच पंधरा पंधरा हजार कोटीचे कसे पैसे सापडतात तेवढे.
भ्रष्टाचार केला चालला म्हणून. हा, असं कोण म्हणलं?
आता झारखंड मध्ये झालं नाही का?
अहो झारखंडमध्ये झालं तर गुजरातमध्ये एका हॉटेलवाल्यापाशी वीस हजार कोटी सापडले सापडली नोटाबंदीच्या वेळेस, आणि तो बीजेपीचा होता, तो बीजेपीचा होता.
ती व्यावसायिकाच व्यावसायिकाच सोडून द्या, व्यावसायिकाच. हा,
हा, का म्हणणं आहे?
आमचं म्हणणं हेच आहे की बा भ्रष्टाचार हा अटळ आहे, कमी जास्त प्रमाणात सगळेच करतात, त्याचा विषय नाही.
हा संपला, मग आम्हाला उत्तर मिळालं, विषय संपला.
हा.
मी जसं काल सांगितलं सगळेच एका माळेचे झाले.
<laughs> फक्त पण त्याच्यातून लाभ कोणता पक्ष देतोय?
अरे एक चतुराई आहे ती, धंदा आहे ती.
हा हा फक्त काँग्रेसने.
कीर्तन सगळे सांगतात, पण सातारकर महाराजाला एक दीड लाख गावातल्याला अकरा रुपये का बरं?
हा हा
त्याला द्यावा ना तुम्ही दीड लाख रुपये.
हा
पण असं आहे की भाजपमुळं भाजपमुळं गोरगरिबाला जी सुविधा मिळू येतात,
धंद्यामधलं कौशल्य जनतेला जे साकार करतं.
हम्म.
घरापर्यंत सुविधा मिळू येतात, इतर नाही, इतर
भाजप आणि इतर पक्ष, भाजप आणि इतर पक्ष,
इतर पक्षाचं काय?
इतर पक्षांनी दिलंच नाही.
भाजप आणि इतर पक्ष,
त्यांनी केंद्र लेवलचं बोलल्यात, केंद्र लेवलचं
मला सांगा, गॅसची हा असं कसं होतं?
केंद्र तुमचं टिकतच नाही, खाल्लं ढासाळल्यावर.
कसं?
हा महाराष्ट्र ढासळला की तुमचं सगळं जातंय.
हा असं कसं होतं?
नाही नाही नाही
भाजपनं आज साठ वर्षाच्या पगारी दिला, शेतकऱ्याला पगारी काँग्रेसनं दिलं होतं का?
काय आता अडाणी बोलायला साठ वर्षाच्या पगारी भाजप
हा हा
दिलं म्हण,
काय
शेतकऱ्याला पगार दिलं होतं का
त्यांच्या काळात
आणि
काँग्रेसने आतापर्यंत?
झालं म्हणतात.
आमच्या काळात काय शेटोक चालू का आम्ही?
काय काय कधी दिलं पगार तुम्ही?
हा
शेतकऱ्याला पगार दिले काही?
शेतकऱ्याला पगार होत्या
तीनशे ब्याऐंशी पगारी माझ्या काळात झाल्या.
कशाच्या?
कुणाला?
अहो ते साठ वर्षाचे झाले असतेला.
मी मोदीच्या काळात होतो का? मी मोदीचा काळ होता का?
हा
तुमचा याचा काळ होता कोण? दोन हजार नऊ ला मनमोहन सिंग, मनमोहन सिंगचा काळ.
हा साठ वर्षाच्या पगारी असतेला
कवा झालाय कायदा?
अं,
कोणता कायदा झाला?
आता कवापासून चालू झाले पगारीच?
त्याचा विषय नाही मालक, तीनशे
कोणती पगार?
ते तुमची
ब्याऐंशी लोकांच्या फायली होणं आणि आज पूर्ण आपल्या गावातले शेतकऱ्यांना पगारी मिळणं, फरक आहे का नाही?
हा हा आहे की
मग ती म्हणलं त्यांनी.
मग
करता गाव गावामध्ये करता चांगला असेल
हा
हा मग
पहिल्याच्या पेक्षा.
हा मग आज त्यालाच बोल, सरकारचं कसं नाही?
त्याच्या सरकारचं काय? सरकारकडे व्यवस्था आहे म्हणून अण्णा पळवले.
हम्म हम्म
सरकार गिरायकाला सोय देण्यासाठी अण्णा विविध आणले.
असं कसं होतंय? हा
हम्म
हे मार्केटची चतुर आहे डोक्यातली.
मार्केटची चतुराईचा विषय नाही.
हा आज राज्य सरकारने बी चालू केलं आणि केंद्र सरकारने बी चालू केलं, कारण त्याच्यामध्ये त्याची भूमिका कशी आहे, पुढला पळाला म्हणून मागेला पळाला, हा
बर मला एक सांगा. हम्म हम्म हम्म
अण्णा अभ्यास करून बोलत नाही, अण्णा अभ्यास करून बोलतात.
म्हणून ही पगारी चालू झाल्या. हा कसं?
केंद्राचीच योजना ही, केंद्राचीच योजना आहे, राज्य सरकारची नाही
हा हा
कोणती पगारीची योजना?
पगारीची. हा केंद्रानं मान्य केलेली योजना आहे.
हा
राज्य सरकार बी चालू करलाय त्या ह्याच्यावर. आता राज्याचे बी सहा हजार चालवणार
त्यांनी बोलाय ते त्यावेळेस बोलायचं. आता ह्याचा नवीन कायदा करून त्यांनी राज्याला दिलाय, मग देतील त्यांच्या हातात सत्ता.
देणार.
होय की मग,
हा मग ती मला
तुम्ही दुकानातलं का कुणाला द्यायचं ते तुम्ही मालक आहात.
होय ना मग काही काय असणार
त्याच नाही हो.
मग आताची उणीव तुम्ही पन्नास वर्षापूर्वी लावणार का?
पण
हा
राशन पहिलं फुकट होतं का?
हम्म नव्हतं.
होतं का? आता राश फुकट होतं का राशन पहिलं?
कोण म्हणलं? काय खाल्लो गिट्टी काळात काय खाल्लो?
कधी कधी खाल्लो?
राशन नाही तर काय खाल्लो? हा
हा ब्रिट त्यांनी काय ती पीठ कालू कालू खात ते.
अरे
दुष्काळाच्या काळातला का?
<laughs>
हा
शिरा करू करू खाल्ले
हा,
बहात्तरच्या काळातलं का?
हा,
हा सद्गुरू सेवा सेवा सुगडी होती ती.
हा.
होय की नाही?
हा पुन्हा मग त्यांच्या काळात पण त्यांनी वाटप केलं नव्हती, ती सद्गुरू सेवा होती.
कुणाच्या काळात होती?
हे बारा महिने आहे की राशन?
आणि ही सुद्धा तुमची नाही,
राशन
हा
करणारे खाते वेगळे.
ते आपत्कालीन कार्यात काढलेलं ते घेऊ नका.
असं कसं? हा हा
मग ही सुद्धा तुमचं सांगू नका.
ही कंटिन्यू आहे, कंटिन्यू बारा महिने.
हे तुम्ही तुमचं सांगू नका ते, मी ते सांगणार, ही तुम्ही सांगू नका.
हा
सगळ्या केंद्र सरकारनं ठरवले, सगळ्या पक्षाने, कळालं का?
<laughs> बर, मला एक सांगा, टॉयलेट करणं झालं का काँग्रेसला एवढ्या वर्षात?
आणि आता किती झाले तर?
काँग्रेस भरपूर आता घरोघरी आहेत.
हा, आणि किती चालू आहे? किती चालू आहे दाखवा मला चिंचोलीतली.
सगळ्याचीच चालू आहे आता किती. हा
तुम्ही शर्त तुमची माझी, शर्त तुमची माझी.
चलो अण्णा, तुम्ही कुठे जाता बाथरूमला?
संडासला जातात. हा हा
संड बाथरूम बांधलेला आहे का?
हे बघा,
बांधलेला आहे.
बांधलेला आहे.
ऐका सांगतो, तुमची माझी ह्याच्यावर शर्त.
हा
हा
चिंचोलीत आले किती आणि चालू किती?
हा लावा शर्यत.
हो, लावली.
हो, उद्याच गावचं सोडा, एवढ्या गलीच बघू आपण.
काढा मग ग्रामसेवक करून यादी काढा. अरे गल्ली का बरं? गल्ली गावात नव्ह का?
गावातच आहे की मग सगळं गाव फिरणार आहे का आपल्याला?
मग संपला विषय. काही लोकांवर मान्य आहे, काही शासनाने दिलेल्या योजना चालवायच्या का नाही चालवायच्या?
हम्म शितावून भाताची परीक्षा घ्यायची आपण, मग एवढ्या गलीचा सर्वे करू.
हो ना, मग आम्ही ते सांगत. मग हे मोदीने दिले, मोदीने दिलं, आमच्या काळात सुद्धा वाटत झाले संडास.
हा हा काय बाथरूम नव्हते हो, नव्हतेच.
हा, अरे कोण म्हणलं? तुम्ही म्हणलं म्हणजे प्रमाण का?
कुठे झाले?
अण्णा तुम्ही म्हणलं,
गोबर गॅस होत, गोबर गॅस होत आहे का नाही?
हा, अण्णा तुम्ही म्हणलं म्हणजे प्रमाण का?
गोबर गोबर गॅस होत.
असं कसं होतंय?
कुठं मी रेकॉर्ड काढून दाखवतो
कुठं
दाखवा
असं कसं?
किती किती होते?
ना रेकॉर्ड करून. हा
हा,
किती जणाला मिळाले ते?
कमी असतील संख्या, पण
हा
किती बोटावर मोजणे एवढे.
योजना त्यावेळेसही सुरुवात होती.
हा तुमच्या काळात किती मिळाल ते?
काय हे बाई, एक लक्षात घ्या,
हा
हा
आमचा काळ आणि तुमचा काळ नाही. मी एकच सांगलोय, परिस्थितीप्रमाणे बजेट यावेळेस वाढले, वाढवलंय,
हा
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 त्याच्यात विकासासाठी केलंय.
नाही मान्य.
त्यावेळेस बजेट कमी असेल.
हा
हा
तुम्ही आता का बरं लहान टाकलं दुकान?
आई पहिल्यापासूनच लहान आहे आपलं,
हा, का बर का बर का बर का बर?
<laughs> बजेट लहान आहे.
पहिलंच लहान आहे दुकान आपलं.
मग आधी बी टॅक्स होताच की नाही?
हा
कस म्हणला बजेट लहान, बजेट लहान, आधी बी टॅक्स.
कुणा कुठं नाही, लहानच होत.
हा
तुमचं पहिलंच बजेट मोठं होत.
आता संख्या किती आहे?
किती आहे
गावची संख्या किती आहे?
आज गावची? पाच सहा हजार, सहा हजार.
हा हा, प्रति डोक्यावर येते का नाही?
हम्म
एवढं तर मान्य आहे तुम्हाला निधी.
प्रति डोक्यावर काय? हा लोक हा
हा, त्यावेळेस किती होते? किती होते? एकशे वीस, एकशे वीस रेवडकर, रेवडच्या काळामध्ये एकशे वीस आणि विक्रम पाटलाच्या काळामध्ये दोनशे दहा, आणि ही तुमचे सहा हजार.
हा मग तेव्हा वाटा पण जास्त मिळतच असेल ना. हम्म हे दगड घाल रे त्याला.
करा गुन्हे गणित.
नाही, बजेट पहिलं
सगळ्याच गावचं बदल, चिंचोलीतच नाही ही परिस्थिती.
मला का म्हणायचे, आधी पाचशे रुपयाला जमीन येत होती, आता येऊलेली आहे का?
ही परिस्थिती समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बदल. हा, कोण म्हणलं?
हा मग आपलं काय आता काय लय श्रीमंत झालेत का लोक?
कोण म्हणलं? त्यावेळेसचे पाचशे आता पाच पाच कोटी आहेत. मग आम्ही ते सांगलो, त्यावेळेसचे पाचशे म्हणजे आताचे पाच कोटी आहेत.
हा मग ती बोला ना. मग पैसे नव्हते म्हणू का?
हा, आम्ही ते सांगा. कोण म्हणलं नाही?
त्या सरकारकडे बी पैसे होते, होते होते म्हणूनच एवढे मोठे मोठे घोटाळे झाले का?
नव्हते, नव्हते. नाही हो, त्यावेळेस मिशन तुमच्या ताब्यात नव्हती.
हा
नाही, सरकारकडे पैसे होते पण त्या पैशाला किंमत कमी होती.
हा हा
नाही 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 नाही,
आता पैशाला किंमत जास्त आहे.
त्या त्या काळानुसार जास्तच होती.
देशाच्या
त्यावेळेस पैसे होतेच
हा
देशाच्या ऐका ऐका ऐका, देशाच्या संरक्षणासाठी नाही म्हणल्यावर काय ऐकायचं?
पण पैशाला किंमत कमी होती. हा, असं कसं होतंय?
बरं बोला. हा बोला.
हा?
तुम्ही ऐक न ऐकताच बोलता. मी का म्हणला होतो?
हा.
हा.
असं कसं होतं?
तुम्ही म्हणला किंमत त्यावेळेस कमी होती पैशाला, मग पैसे बजेट कमी होत तर पैशाला बजेटला
हा, बजेट कमी होतं म्हणतात.
अहो तेच सांगलेलो मी मी
किंमत होती ना.
हम्म.
सांगलेलो ना पुढलं तुम्हाला, तर तुम्ही क- तसं होत नाही म्हणून कसं म्हणला?
हा?
बरं बोला बोला. हा,
बोला ना, बोला तुम्ही.
तुम्ही अगोदर पोथीची ओळी कशी सांगू लागलात
त्यांनी बोलले की तुम्ही बोला, एकमेकाला क्रॉस
नाही नाही, बोला बोला
आणि इथंच तुमचं आमचं भांडण.
करू नका.
तुम्ही न ऐकता तुम्ही जे कांगावा करतात.
बा- भांडण नाही,
बोला ना तुम्ही.
नाही नाही नाही, ही चुकीचं आहे.
ही गोष्ट इथं संपणार आहे. ही
मी
नाही नाही
गोष्ट बरं बरं, यांचं ऐका.
तुमचं ऐकून घेऊन उत्तर देऊ लागलो.
नाही, बोला बोला. मी
तुम्ही का बरं अगोदर गडबड करू लागला?
हा, तुम्ही बोला.
नाही, मी म्हणलो किंमत जास्त होती म्हणून बजेट.
हा, बोला.
माझं म्हणणं असं आहे,
हा.
हा
आमच्या काळामध्ये म्हणल्यापेक्षा पूर्वीच्या काळामध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर गंगाजळी जी निर्माण करून ठेवली
हा
हम्म.
हा
भारत सरकारने रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून,
हम्म.
हा
ते पैसे कुणालाही काढता येत नाही.
हम्म.
हम्म.
एमर्जन्सीच्या वेळेसच वापरता येतात.
हं,
हम्म.
की देशावर फार मोठं संकट आलं तर ठराव घेऊन तुम्हाला राष्ट्रपतीकडून करावं लागेल.
हम्म. हम्म.
हं,
तुम्ही घ्या घेऊन ठराव काढले का गंगाजळी? आता पण कितीदा काढली? कशाला सांगणार लोकांना?
हम्म. मालक तुमचा.
निधी लागेल तेवढा येते
हा.
हं,
असं गंगाजळीतून काढल्यावर
हं.
हम्म. ते गंगाजलीचा विषय काय?
आणि नियमानं वागल्यावर तुम्हाला एवढंच दुकान घालून बसावं.
<laughs> आता गंगाजलचा विषय काय कसा आहे?
<laughs> काय ते विषय सांगा नीट डिटेल मध्ये.
हा?
हा.
आता तुम्ही विचारा गंगाजळीचं,
हा, मला माहित नाही बा गंगाजळीचं.
हा?
आम्ही
भारत सरकार गंगाजळी ठेवते का नाही?
हा,
गंगाजळी
एक हिस्सा उत्पन्नाच्या ठेवला जातो का नाही एमर्जन्सी म्हणून?
त्याला गंगाजळी म्हणतात. हा, इमर्जन्सी म्हणून.
हा, हा.
हा, निधी ठेवला जातो. हा.
तुम्ही कितीदा तोडला दहा वर्षात?
किती तोडलं?
आणि पन्नास वर्षात त्यांनी कितीदा तोडला?
हम्म.
मग ही जी गंगाजल
अरे ज्या पैशाचा लाभ तुम्हाला घेता येत नाही
लाभाचं बोला. हम्म.
हं,
एमर्जन्सीच्या व्यतिरिक्त,
हम्म.
हं.
तो पैसा का बरं उचलला तुम्ही?
हम्म.
आणि सतरा गव्हर्नमेंटची गव्हर्नरची बदली का केली?
<laughs>
<laughs>
हा,
ते गव्हर्नरची बदली हे ते ती द्या
आता हा ते
सतरा
सोडून.
एवढे गंगाजळी गौरीची भरती
गव्हर्नरची का केली? तुमच्या मुठीमध्ये राहत नाही.
गाव लेवलचं बोला, इथलं
हे गाव
गावले
बोला.
लेवलच बरं.
अण्णा गावले होते कुठे मुलं
ते शासकीय बदल्या बिदल्या त्या सोडून.
हा, गाव लेवलचं नाही. आता आम्ही एवढं बारीक विचाराचे आहोत, आम्हाला एवढं गंगाजळाची गव्हर्नमेंट भरती.
हा. इथलं आपल्या त्या गव्हर्नमेंटच्या बदल्या झाल्या का आपल्यावर काही इफेक्ट
हा हा
कसं?
पडणार नाही.
आणि शेवटी काँग्रेसने जर दुर्दैवानं
हम्म.
हम्म.
मोदीवर आणि शाह
हा
कशाचा?
तुम चोर आहे, दरोडेखोर आहे म्हणून
हा.
हा
उत्तर एक येईल या भारताचं दुर्दैव असेल त्या दिवशी
काय? हम्म.
हा
की हो हम भी चोर है, तुम भी चोर है,
हा
हम्म.
हमने भी खाया तुमने भी खाया,
हा
हा.
गेहूं तुम्हारे बाप के थे क्या,
हा.
हा
पैसा तुम्हारे घर का का था क्या,
हा.
हा.
हो बाट के खाया, क्या करना है करू म्हणून आल्यावर राम राम लोकशाही.
हम्म.